श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत ग्रंथालय आणि वाचन याविषयी Changdev Kale यांचे विचार.
ग्रंथालयात पुस्तक वाचत बसलो होतो. इतक्यात एक लेखक महाशय समोर आले. ते लेखक आहेत हे त्यांच्या परिचयातून स्पष्ट झाले. त्यांनी स्वतःचे नाव, स्वतः प्रकाशित केलेली पुस्तके यांची यादीही समोर ठेवली आणि ही सगळी पुस्तकं तुमच्या ग्रंथालयात आहेत काय, इतका रोखठोक प्रश्न त्यांनी समोर ठेवला. त्यांचा शोध घेतल्यानंतर लक्षात आले की त्यांचं एकही पुस्तक आमच्याकडे नाही. एक पुस्तक सापडलं, परंतु तेही भेट म्हणून आलेलं आहे असं लक्षात आलं. त्यामुळे नाईलाजाने अतिशय खेदाने त्यांना सांगावं लागलं की तुमची कुठलीही पुस्तकं आमच्याकडे नाही आहेत. यावर लेखक महोदयांनी ग्रंथालयाचा उद्धार त्यांच्या लेखनशैलीनुसार ऐकविला, अगदी यथेच्छ. प्रत्येक प्रकाशित झालेलं पुस्तक ग्रंथालयाने विकत घेऊन संग्रह करायला हवा. या कर्तव्यात ग्रंथालयाने कसूर केलेली आहे. ही गोष्ट निंदनीय आहे. हा लेखकावर मोठा अन्याय आहे, वगैरे वगैरे. ही गोष्ट खरी आहे. ग्रंथालयाकडे सगळी पुस्तकं असायला हवीत, ती त्यांच्या संग्रहात जमा असायला हवीत, परंतु तसं झालेलं नाही हे या घटनेतून स्पष्ट झालं. डॉक्टर S. R. Ranganathan, ग्रंथालयशास्त्राचे जनक, यांनी एक पंचसूत्री घालून दिलेली आहे. त्यापैकी एक आहे, प्रत्येक ग्रंथाला त्याचा वाचक मिळाला पाहिजे, तसा प्रत्येक वाचकाला त्याचा ग्रंथ मिळाला पाहिजे. या सूत्रानुसार ग्रंथालयाकडून कसूर झाली हे मान्य करायला पर्याय नव्हता. परंतु एक गोष्ट आणखी लक्षात अशी आली की लेखकाने स्वतः जी पुस्तकं प्रकाशित केलेली आहे ती त्याच्या खर्चाने, त्याच्यासाठी कुठलाही समारंभ त्याने केलेला नाही, त्याच्यावर कुठले परीक्षणं आलेली नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्याकडे पुस्तकांची वितरण व्यवस्था नाही. मग त्याची पुस्तकं ग्रंथालयाकडे येणार कशी, हा दुसरा प्रश्न. आणखी एक प्रश्न असा निर्माण झाला की लेखक महोदय स्वतः काय वाचत आहे, त्यांच्या वाचनाचे आवडीचे विषय कोणते, स्वतःचा पुस्तक संग्रह त्यांनी पुस्तक विकत घेऊन केला आहे काय, त्याच्या कुटुंबातील किती जण वाचक आहेत, सार्वजनिक ग्रंथालयाचे ते स्वतः सभासद आहेत का? आधीची चौकशी केली तेव्हा लक्षात आलं इथला प्रदेश दुष्काळग्रस्त आहे. तरीही आपलं पीक जोमदार असल्याचा, श्रीमंत शेतकरी असल्याचा आव त्यांच्या ठिकाणी दिसू लागला. ही गोष्ट खरी आहे. ग्रंथालयाकडे प्रत्येक पुस्तक आणि संग्रही असलेली पुस्तकं असायला हवीत, पण हे होणार कसं? दुसरी बाब अशी की ग्रंथालयात आलेल्या प्रत्येक पुस्तकाला त्याचा वाचक मिळेल याची शाश्वती राहिलेली नाही. आपण काय वाचलं पाहिजे, आपली वाचनाची आवड कोणती याचा शोध स्वतः वाचकाने घ्यायचा असतो. ग्रंथालयाने त्याला मदत करायची असते. ग्रंथालयाचा आत्माच ग्रंथ आहे आणि वाचक त्याचा देव. या देवाच्या सेवेसाठी ग्रंथालय सदैव तत्पर आहे. देव मात्र दुष्काळी भागात हिरवळ शोधत आहे. आपण वाचलं पाहिजे ते काय याचाच शोध अनेकांना लागलेला नसावा. वाचनाचे फायदे काय याची ओळख प्रत्येकाला घेणे आवश्यक आहे. त्यासाठी ग्रंथालयात पुस्तक मेळ्यात फेरफटका मारायला हवा.
डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी आधुनिक ज्ञान बदलाच्या कक्षा स्पष्ट करताना उद्धृत केले की पुस्तकांच्या माध्यमातून ज्ञानार्जन न करणारी व्यक्ती आउटडेटेड होईल. त्यांचा हा इशारा प्रत्येकाने लक्षात घेऊन वाचायला हवं. कुठलंही रणांगण पादाक्रांत करायचा विश्वास स्वतःमध्ये ठाम असतो. आजचं वर्तमान उद्याचा भविष्यकाळ मुठीत ठेवायला पर्याय नाही. यासाठी ग्रंथ, ग्रंथालय, लेखक, वाचक यांना डावलून पाऊल पुढे टाकता येणार नाही. ही आपली गरज ज्याला कळेल त्याला भविष्यकाळ शरण आलेला असेल.
ग्रंथालय आणि वाचन याविषयी चांगदेव काळे यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.